श्री swami samarth. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती 2026ची संपूर्ण माहिती. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती कधी येणार, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेत जात आहे, पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फल, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणती दाने करावी, हे सगळे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पण त्यात एक ट्विस्ट आहे, म्हणजेच यावर्षी इतर वेळेपेक्षा वेगळे घडले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण येथे मी माहिती दोन पंचांगाच्या आधारे दिलेली आहे, कारण दोन्ही पंचांग हे वेगवेगळी माहिती जनरेट करत आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी सुरुवातीला एका पंचांगाची माहिती देणार आहे आणि नंतर दुसऱ्या पंचांगाची माहिती देणार आहे. ही सर्व माहिती मी शोधून काढली आहे आणि एका कॅलेंडरवरती सुद्धा जी दुसऱ्या पंचांगाची माहिती दिलेली आहे ती त्याच कॅलेंडरवरती दिलेली आहे. तर चला, दोघं पंचांगात वेगवेगळा फरक आहे. एकात वेगळा रंग दिला आहे तर दुसऱ्यात वेगळा रंग दिलेला आहे, म्हणजे मकर संक्रांती दुसऱ्या रंगावर आली आहे. त्यात वाहन, वस्त्र, रंग, नक्षत्र, नाव, दिशा संपूर्ण माहिती वेगवेगळी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून आणि अजून एक व्हिडिओ मी बनवेल की त्यामध्ये मग जसं की इतर गोष्टींमध्ये घडतं, सणांमध्ये घडतं की दिवाळी 2 दिवस आली आहे, मग कोणत्या दिवशी दिवाळी साजरी करायची असं राहतं. मग त्यावेळेस हिंदू धर्म परिषदेनुसार जे ठरवलं जातं त्यानुसार दिवाळी केली जाते. म्हणजे जे ब्राह्मण लोकं असतात वरच्या परिषदेतली, ते ठरवल्यानंतर आपण संपूर्ण माहिती ही जनरेट होते की कोणत्या दिवशी साजरी करायची. त्याचप्रकारे आता मी मकर संक्रांतीची दोन्ही माहिती तुम्हाला देत आहे आणि नंतर परत एक व्हिडिओ बनवेल की ज्यावेळेस की खरी मकर संक्रांतीची माहिती कोणती ठरवलेली आहे की ती त्यावेळेस आपण वापरणार आहोत, म्हणजे त्या वस्त्रावर आलेली आहे आणि तो वस्त्र आपल्याला घालायचा नाही. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील म्हणून बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांती हा आपल्याला नवीन वर्षातील पहिलाच मोठा सण आहे. हा सण साधारणपणे 14 जानेवारीलाच येतो. क्वचितच असे घडते की काही वर्षी हा सण 15 जानेवारीला येतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजे सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. या दिवसापासून दिवस हा तिळातिळाने वाढतो. या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात होते. यालाच मकर संक्रांतीचे संक्रमण म्हणतात. म्हणजे मकर राशीमध्ये सूर्याचे संक्रमण होते, म्हणून याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू साजरे करतात. मैत्रिणींना, सुवासिनींना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू, सौभाग्य अलंकार भेट म्हणून देतात. यालाच संक्रांतीचे वाण म्हणतात. हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो.
चला तर आता पाहूयात मकर संक्रांतीचे फल, मकर संक्रांती 2026ची संपूर्ण माहिती. मुहूर्त चिंतामणी पंचांगाच्या आधारे यंदा मकर संक्रांती ही 14 जानेवारी बुधवार रोजी येत असून सूर्योदय सकाळी 7:14 होत असून सूर्यास्त 5:57 होत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3:04 ते संध्याकाळी 5:57 आहे. यावेळेत स्नान, दान, सूर्यपूजा केल्यास अतिशय शुभ फल मिळते. मकर संक्रांतीचे फळ, मकर संक्रांती कशावर आली आहे जाणून घेऊया. या पंचांगाच्या आधारे यंदा मकर संक्रांती ही विष्टीकरणावर आली असून नक्षत्र नाव घोरा आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. ब्राह्मण जातीची असून हातात वासाकरता दुर्वा घेतलेल्या आहे. यंदा मकर संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून वाहन घोडा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणजे यावर्षी काळा रंग वर्ज्य आहे अशी माहिती या पंचांगाच्या आधारे दिली जाते. वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. हातात शस्त्र हे भाला घेतलेले आहे आणि भोजनार्थ खिचडी खात आहे, म्हणजे खिचडी ग्रहण करत आहे. पूर्वेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. आता ही झाली एका पंचांगाच्या आधारे माहिती. आता दुसऱ्या पंचांगाच्या आधारे माहिती जाणून घेऊया. दुसऱ्या पंचांगाच्या आधारे माहिती ही आणि एका कॅलेंडरवरती ही माहिती सारखीच आहे. तर यावर्षी 2026च्या कॅलेंडर आणि पंचांगाच्या नुसार यावर्षी मकर संक्रांती ही 14 जानेवारी बुधवार रोजी येत असून पुण्यकाळ दुपारी 2:49 ते संध्याकाळी 5:45 आहे. हे बघा, पुण्यकाळ हा जवळजवळ सारखाच आहे, फक्त काहीतरी 10-15 मिनिटांचा फरक आहे. बाकी याच्यात पण काही एवढं फरक नाही. पुण्यकाळ हा जवळजवळ 10 मिनिटांच्या फरकानुसार योग्यच आहे. मकर संक्रांती ही बालवकरणावर आलेली आहे. आता मी येथे सांगू इच्छिते की या पंचांगाच्या आधारे आणि कॅलेंडरनुसार फक्त नक्षत्र नाव आणि या येण्याची दिशा बदलली आहे. बाकी संपूर्ण माहिती ही मागील वर्षाचीच आहे. दिशा बदल आहे आणि नक्षत्र नाव बदल आहे. ही माहिती आपण पुढे बघणारच आहोत. चला बघूया. बालवकरणावर आलेली असून नक्षत्र नाव अनुराधा आहे व वार नाव मंदाकिनी आहे. दक्षिणेकडून पश्चिमेकडे जात आहे व ईशान्य दिशेकडे पाहत आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे. हातात गदा घेतलेली असून वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. तर संक्रांतीचे फल आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या त्या वस्तू या वर्षी वर्ज्य असतात आणि रथसप्तमीपर्यंत शक्यतो घालत नाहीत.
मकर संक्रांती ज्या दिशेकडून येत आहे तेथील जनतेला सुख प्रदान होते व ज्या दिशेकडे जात आहे त्या तेथील जनतेला कष्ट प्रदान होते. यानंतर मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतात किंवा खात असलेले किंवा धारण केले असलेल्या वस्तू महाग होतात. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, वृक्ष तोडणे, गाई म्हशींची धार काढणे सारख्या गोष्टी वर्ज्य आहेत. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय: सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यात काळे तीळ टाकावे, याने पितृदोष दूर होतो. घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी दारावर हळदकुंड बांधावीत, अख्खी हळद बांधावीत. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात, कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात. तिळीच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये ठेवाव्या. ही मकर संक्रांती तुमच्या आयुष्यात आरोग्य, सौख्य आणि समृद्धी घेऊन येवो म्हणून सर्वांनाच बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांनाच याची माहिती मिळेल. जर मकर संक्रांतीच्या दिवशी जर पहिल्या पंचांगानुसार, पहिल्या पंचांगाच्या आधारे जर सर्व धरलं तर काळा रंग वर्ज्य असणार आहे आणि जर दुसऱ्या पंचांगाच्या आधारे जर धरण्यात आलं तर पिवळा रंग वर्ज्य आहे. म्हणजेच मागच्याच वर्षाची संपूर्ण माहिती, मागच्या वर्षी जसं पिवळं वर्ज्य होतं तसंच यावर्षीसुद्धा राहील. जर काळा रंग वर्ज्य असेल तर मग पहिल्या पंचांगानुसार माहिती धरायची. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.